नमस्कार भावांनो बहिणींनो, तुमच्या ताईच्या कामाला आज एवढा उशीर झाला, लगे लईच उशीर झालता मला कामाला. आत्ताशी कपडे गिपडे धुतले, म्हणलं चला आता आपण व्हिडिओ काढू, कारण की भांडे गिंडे घासले, घरातले कामं आवरले आणि तरी पण स्वयंपाक राहिला, अजून काय फ्री झाले नाही. पण म्हणलं व्हिडिओ काढून ठेवा आपण, मग स्वयंपाक पाणी करायला मोकळं. आणि आज मला लई उशीर झालता स्वयंपाक पाणी करायला, म्हणजे आज माही का आता सगळेच भांडे गिंडे सगळे कामं झाले म्हणायचं, पण आता स्वयंपाक राहिलाय. आता करणारी मी कांद्याची पात. हरसू काय खात नाही, मग त्याला काय करावं लागेल. हरसू लय भाजीपाले खात नाही. कांद्याची पात घेतलेली आता, तर कांद्याची पात करावं लागेल. कांदे म्हणजे मस्त हिरवीगार पात होती, म्हणलं आता याच्या पप्पाला आवडते, चला आपण घेऊ. म्हणजे आज काय आपले एवढे आता स्वयंपाक पाणी राहिलाय, हरसू गेलाय शाळेत, तर म्हणलं आता आपण लगेच हेडो गिडो काढायचा आणि लगेच स्वयंपाकाला लागायचं. म्हणजे आज उशीरच झालता. हरसूचे पप्पा म्हणे आधी मग आवरून दे म्हणे, मग तू तुपलं काम करत बैस. मग त्याच्या पप्पाचं दिलं आवरून, त्याला दिले नाश्त्याला पोहे बनवून. आणि मग आता गेलेत कामाला, तरी 11 वाजलेत लगे सकाळच्याच कामाला घरातले. आता स्वयंपाक करते लगे, म्हणलं आता आपण लगे पीठ गीठ भिजवायचं आणि लगे कांद्याची पात बनवते. आणि लगेच म्हणलं मग असे पण 2 वाजता येतात तर मग उशिरा येतात. आता हरसू पण आज 2लाच येईन शाळेतून, त्याच्यामुळं ना आता त्याचा थोडा टाईम बदलला, आता नाहीतर 12ला यायचा तो, पण आता 2ला येणार आहे. मग म्हणलं चला आता चालतंच म्हणलं आरामानं स्वयंपाक. आता म्हणलं आपण लगेच स्वयंपाक पाणी करून घ्यावा, पीठगीट भिजवणं लागन मला आणि लगेच मग स्वयंपाक करीन. आधी कांद्याची पात टाकेन आणि मग नंतर पीठगीट भिजवते आणि मग हरसू येईन शाळेतून, मग घेते कामं आवरून. कामं तर सकाळचे झालेतच म्हणा, आता आपले स्वयंपाक पाणीच राहिलं आहे, तेवढं आवरून घेईन मग मी. मग दोघं येते तवरक हरसून ते हरसूचे पप्पा येते कामावरून आणि हरसू येईन शाळेतून, मग आवरून घेते आता. मग असं पण म्हणलं मग लवकर स्वयंपाक करून ठेवलं टाईमपास पण नाही होत. आणि म्हणलं TV पाहून पाहून तरी किती पाहणार आहे, मग त्याच्यामुळं म्हणलं आपण आता आरामानं काम करावं. आज आरामानंच कामं केले, आज काही एवढी घाई नाही केली कामाची. म्हणलं हरसूच्या पप्पाला कामाला जायचं तर आधी त्यायचं आवरून द्यावं, त्याला नाश्ता पाणी बनवून द्यायला, ते गेले आता कामाला. आणि मग चाललंच आहे आपले सकाळचे कामं, तर मग घाई राहतेच म्हणायचं. पण म्हणलं आधी कामावाल्याचं आवरून द्यावं द्या, मग आपलं चालतं डबल. म्हणतीन उशीर झाला आज, त्याला दवाखान्यात पण जायचं होतं, त्याच्यामुळं लवकर गेलेत ते. आणि ते आता गरमी वातावरण असं आहे म्हणून कमजोरी कमजोरी वाटते शरीरात, म्हणजे लय गरमीत काम आहे ना ते. मग आता ते म्हणे मी जातो म्हणे, म्हणलं जा मग.
मग घेतले आता कामं आवरून. आता स्वयंपाक पाणी करते. कपडे धुतले, सगळे कामं झालेत लगे आता. कपडे गिपडे धुवून घेतले. आज कपडे पण शिल्लकच होते, आज लय जास्त कपडे होते. कधी कधी लय कपडे निघतात आणि उशीर झाला आज कपडे धुयाला. म्हणलं जाऊ दे आता, आज सकाळचा उशीरच झाला होता कपडे धुयाला, नाही तर मग मी दररोज 8 वाजता तर लगे कपडे आपले वाळू घातलेले असतात, पण आज झाला उशीर. आज उशीरच झालता, मला लय उशीर झालता. पावडरमध्ये कपडे भिजू घातले आणि हरसूच्या पप्पाचं आवरून दिलं. म्हणे मला पाणी ठेव, मग त्याला पाणी गिनी ठेवलं. कामाला गेले तर त्याचं आवरून दिलं, मग ते आवरून घेतलं आणि नंतर कपडे धुतले. आता भांडे गिंडे सगळे झालेत. आता सकाळची घाईच लय राहते. आता कांद्याची पात बनवणार आहे मी. मस्त हिरवी होती, याच्या पप्पाला पण आवडती, मग मुंगाच्या डाळीत बनवते आता, त्याला लय आवडते, त्याच्यामुळं घ्यावा म्हणलं आपण आता आवरून. आणि भावांनो बहिणींनो, हेडो कसे वाटते तर नक्की सांगा कमेंटमध्ये ना. आपल्या चॅनलला सपोर्ट करा सगळेजण. बाकी काय म्हणणं नाही. मग असे तर मै भाऊ बहिणी लय भारी कमेंट करतात. भावांनो बहिणींनो लय भारी वाटते सपोर्ट करतात. मै भाऊ बहिणी असे छान छानच कमेंट करतात, म्हणते ताई लय भारी हेडो राहतेत, कधी पण सपोर्टच करते, चांगलं वाटते. हेडो कसे वाटते तर सांगते, चांगले असते ताई आपले. काय भावांनो बहिणींनो घरातलेच हेडो असतेत आणि बाहेर काय याचे पप्पा नेत नाहीत तर मग बाहेरचं काहीच काढू शकत नाही मी. म्हणजे मग मग मी जसे होईन तसे घरातूनच काढत असते. याच्या पप्पाला जर म्हणलं बाहेर चला तर यायला पण टाईम नसतोय, त्याच्यामुळं मग मग काय बाहेर जाणं होत नाही. नाहीतर मला पण बाहेरचे हेडो काढा वाटतेत लगे, असं वाटते थोडे आपले बाहेरचे हेडो पाहिजे. पण चला आपण घरातून काढते तरी मग भाऊ बहिणी चांगले सपोर्ट करतेत. आता हरसूच्या पप्पाला टाईमच नसतोय रविवारी. जर मग त्याला जर म्हणलं चला तर ते थकेला असतेत कामानं, तर उशीर होतोय त्याला घरी यायला. कधी 5 वाजतेत, कधी 6, कधी 3, तर मग कामानं थकेला असतेत तर ते काय नाहीच म्हणते मग फिरायला जायला. मग तरी पण मग असं वाटते फिरायला गेलं थोडं माणूस बाहेरचं काढतंय. आणि गावाकडं जायची मी शेतात जायची, मजा यायची, लगे जायची आई बाबासोबत शेतातलं टाकायचे. आता बाबानं कांदा टाकेले मस्त लगे बी टाकेले तर तरी दाब नावाने लगे चांगला एवढाला एवढाला झालाय लगे. आता कांदा फेकेले बाबानं, म्हणे आला तर आला ना ना आला तर बाबानं कांदा टाकेले आणि हरभरं बाबानं आता काढलं. तर असं पण लय लोक उपटून नेऊ लागले हरभरं, त्याच्यामुळं सगळेच नेऊ लागले, हिरवच उपटू लागले. मग लय सांभाळायचे. आणि पुन्हा उंदरं पण लय खाऊ लागले, लय उंदरं लागले होते बाबाच्या हरभऱ्याला. उंदरानं लय नुकसान केली हरभऱ्याची. मग बाबानं आता आई बाबानं घेतले हरभरं काढून आणि आता कांदा टाकेले. आणि बाबाला असं पण शेतात लय मजा येते, त्याला करमतंय. आणि पुन्हा मग बाबाच्या शेतात कसं आहे, सगळं पाणी द्यायला असते तर लगे लय थंड थंड वाटते. जांब तर वल्लेच करेल असते बाबांना, डारीच्या डारे पण भरेल असते पाण्याचे. येर असल्यामुळं मग बाबाला लय करमतंय शेतात. आणि कसं आहे, लय हिरवं आहे तिथं, लगे थंडगार लागतंय. तिथं जर आपण बसलं तर झाडाखालून उठावंच वाटत नाही, काहून तर बाबांना डारे भरून टाकेलच असते, त्याच्यामुळं मग लगे लय करमतंय. आणि मला तर लय करमतंय शेतात, लय जेवायला मजा येते. बाबा सांगतात, आई बाबा लय थंड आहे म्हणून. आता आज पण बाबा शेतात जायलेत, आज आई घरी आहे म्हणा. आई नसती जाते एवढी, जर काही शेतातले कामं निघले तरच जात असती आई. तर आई काय गेली नाही आता. आईच्या डाळी गिळी बनवणं सुरू आहेत, म्हणजे अशी नाही जात आई. काही वावरात तर असं समजा कामं असले काही मग तवाच जाते, असे जात नाही. आता आईच्या डाळी गिळी बनवणं सुरू आहे. आईच्या मागं पण लय कामं राहतात, घरातले कामं राहतात तिला. आता बाबाची टिफिन गिफिन बनवून दिली म्हणे, बाबा गेले म्हणे. आता बाबाला म्हणजे लय मजा येते शेतात आणि पुन्हा लय थंड असते त्याच्यामुळं. आणि असे पण लय उंदरं लागले होते हरभऱ्याला, मग घेतलंय त्यानं काढून. आणि घरच्या डाळी पण पाहिजेतच, म्हणजे डाळी कामी येतात आमच्या इकडं तर पुरणपोळ्या हे लय बनवतात गावाकड. आणि बेसन पण सगळं घरचंच राहते. पाहुणे रावणे आले तर आईला नाही अशा थोड्या थोड्या डाळी आवडत, मग ती त्याला आदत लागेल त्याच्या शेतातल्या असतात त्याला डाळी. तरी पण आता उडीद मूग येत नाही आमच्या इकडं, लय पाऊस सुरू असतोय तर खराब होऊन जाते. पण बाबांना हरभरं टाकेलं होतं, पण त्याला लय उंदरं लागले होते, त्याच्यामुळं मग घेतल्या आता त्यानं काढून. आणि आता भावांनो बहिणींनो मला पण स्वयंपाक करावा लागन, हेडो काढावं म्हणून लगेच स्वयंपाकाला लागाव. आता मी कांद्याची पात बनवणार आहे आणि हरसूसाठी काय अलग बनवून लागन. हरसू लय भाजीपाले खात नाही आपले, मग म्हणन मम्मी तुला समजत नाही का. मग आता याच्या पप्पाला आवडती तर मग आता आम्हाला दोघायला कांद्याची पात आवडते, आम्हाला बनवते ना. आता हरसू भैयाला काही बनवून लागन आणि 5-6 पोळ्या बनवणं लागन लगे मला. आणि लगेच मग स्वयंपाकाची सुरुवात. आणि लय दाढ दुखायला लागली मग, मग त्याच्यामुळं मला पण असं इथं लय दाढ दुखायला लागली, त्याच्यामुळं मला हेच दात दुखू लागला, लय दाढ दुखायला लागली मग, त्याच्यामुळं काम करू वाटू नव्हतं लागलं. आता याच्या पप्पांनी दिल्यात गोळ्या आणून, म्हणलं आता आपण चला. आता याचे पप्पा म्हणजे जेवण गिवण करून गोळ्या घे. आता राहिली म्हणा ठणक, लय गोड खाते त्याच्यामुळं मग दात ठणकते. गोड खायची सवय लहानपणापासून तर.
तरी पण मै भाऊ लय बोलते, ताई गोड नको खा जाऊ लय म्हणून, दात दुखतेत. लहाना भाऊ तर लय बोलतोय मा, म्हणतोय ताई गोड नको खा जाऊ. त्याला माहिती आहे मै आदत लय घडी घडी चहा प्यायची आदत आहे मला. म्हणतोय ताई चहा कमी करा जाय, मग दात खराब होते, असं तसं बोलतच राहतंय तेव्हा. याचे पप्पा पण म्हणते तू लय गोड चहा पिती म्हणून दात ठणकतेत, किडा लागतोय. मग तर लय दात दुखू लागला, मा दाढ दुखू लागली. तर असं काम 2-3 दिवस झाले तशीच दाढ दुखायला लागली अशी. मग हे म्हणते लय गोड चहा पिती तो. याचे पप्पा नाही लय गोड चहा घेत, मला आई बाबा पण लय बोलतेत गोड चहा घ्या जाऊ नको म्हणून. 2 टाईम चहा घेत असते मी, दुपारचा चहा एकदा समजा 5 एक वाजता संध्याकाळचा आणि सकाळचा, तरी पण कमी कर म्हणतात. मला तर कधी कधी वाटते दाढ दुखायला लागली चहा घ्यायचीच नाही, आणि दाढाची ठणक राहिली तर पण मग चहा आलं म्हणजे चहा वाचून करमतच नाही, चहा प्यायला तवाच बरं वाटते. मग आता याचे पप्पा म्हणे जे लय चहा नको गोड प्या जाऊ, हो म्हणते न तरी पितेच मी, नाही म्हणते न तरी गोड चहा घेतेच. आणि भावांनो बहिणींनो हेडो कसे वाटते तर नक्की सांगा कमेंटमध्ये. बाय भावांनो बहिणींनो, भेटते पुढच्या हेडोमध्ये.